जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही माहिती असेल तर ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. तर सध्या एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने 29 नोव्हेंबर 2025ला इथं निर्गमित करण्यात आलं आहे. आता हे पत्र कोणाला दिलंय तर या ठिकाणी बघा, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षक पश्चिम दक्षिण उत्तर मुंबई यांना हे पत्र इथं देण्यात आले आहे. तर आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 ते 3 दिवसापासून जी काही प्रक्रिया सध्या बघा संच मान्यता अतिरिक्त शिक्षकांचं समायोजनासंदर्भात सुरू होती, तर त्याला अनुसरून या ठिकाणी हे पत्र आहे. आता इथे 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन अशा पद्धतीने इथं विषय घेण्यात आलाय. त्याच्यासाठी इथं संदर्भ म्हणून बघा एक या ठिकाणी जे पत्र आहे 20/11/2025चं, तर ते ह्या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. आता ज्या काही संच मान्यता या ठिकाणी 2024-25च्या बेसवर जी सध्या बघा अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होत होतं, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे सध्या समायोजन आहे तर त्या पत्राला स्थगिती देण्याचं ह्या ठिकाणी बघा सांगण्यात आलेलं आहे. तर सविस्तर आपण बघूया. इथं बघा, उपरोक्त माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर शिक्षक जे काही प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी दाखल याचिका जी आहे त्यामधील ह्या ठिकाणी माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार शासन निर्णय 15/3/2025 अन्वये निर्गमित संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती अवलंब करून समायोजन प्रक्रिया राबवून उर्वरित रिक्त पदाचा तपशील, अतिरिक्त कर्मचारी यादी, रिक्त पदाचा प्रवर्ग, विषय अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकारासह संचालनालय जे काही सदर करण्यासाठी संचालनालयाचे दिनांक 20/11/2025 अन्वये क्षेत्रीय अधिकारी यांना कळवण्यात या ठिकाणी आलेलं आहे. तथापि बघा पुढे म्हटलेलं आहे की तथापि सन 2025-26च्या ऑनलाईन संच मान्यतेची पोर्टलवर कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्याने तसेच 24-25 मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेले शिक्षकांचा समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर 2025 मध्ये राबवणे व सन 2025-26च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च या ठिकाणी करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबवण्याऐवजी सन 2024-25च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याचे शिक्षण संचालनालयाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक प्राथमिक याच्या स्तरावर दिनांक 20/11/2025च्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत पत्राला इथं बघा स्थगिती जी आहे तर ती स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही समायोजन आहे तर ते समायोजन 2024-25 नुसार बघा ह्या ठिकाणी सुरू होतं, परंतु मध्यंतरी सन 2025-26ची जी काही संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर समायोजन प्रक्रिया सध्या बघा या ठिकाणी करणे योग्य असणार आहे, अशा पद्धतीचं इथे एक स्टेटमेंट आहे. आणि संपूर्ण जे काही सध्या समायोजन प्रक्रिया संदर्भात जे पत्र होतं 20/11/2025चं, तर त्या पत्राला इथं स्थगिती देण्यात आली आहे. तसंच सन 2025-26च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे, अशा पद्धतीचं हे जे पत्र आहे तर हे बघा या ठिकाणी माननीय आयुक्त महोदयांच्या नावानिशी हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. म्हणजे जी काही समायोजनाची प्रक्रिया सध्या बघा सुरू होती तर त्याला आता थोडंसं ह्या ठिकाणी ब्रेक लागणार आहे. आता पुढील जी काही ह्या संदर्भात शिक्षकांचं समायोजन संदर्भात परत बघा ज्या काही पत्र असेल तर ते पत्र सध्या इश्यू होईल. परंतु ह्याच्यामध्ये मागे जे काही सध्या पत्र इश्यू करण्यात आलं होतं 20/11/2025चं, तर ते पत्र सध्या बघा या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याबाबत पत्र जे होतं तर त्या पत्राला सध्या या ठिकाणी स्थगिती देण्यात आली आहे. आता पुढील प्रक्रिया नेमकी कधी सुरू होईल त्या अनुषंगाने पुढे बघा या ठिकाणी अपडेट येईल, तेव्हाच आपल्याला ह्या संदर्भात माहिती कळणार आहे. परंतु सध्या तरी ह्या पत्राच्या अनुषंगाने संबंधित जी काही याचिका होती त्या याचिकेच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेला सध्या बघा या ठिकाणी थोडंसं आता उशीर होईल. तर हे सध्या महत्त्वाची अपडेट होती, कारण 2025-26ची जी काही ऑनलाईन संच मान्यता पोर्टलवर जी कार्यवाही आहे तर ती सध्या आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जी संच मान्यता असते तर ती 2000 या ठिकाणी 25-26ची देखील सध्या सुरू होती. त्याच्यामध्ये संपूर्ण कार्यवाही आता अंतिम टप्प्यात असल्यामुळे सदर जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी थांबवण्यात सध्या बघा आलेली आहे. तर हे पत्र महत्त्वाचं पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकं शिक्षक भरती संदर्भात 2025ची जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया नेमकी आता कधी सुरू होऊ शकते तर त्याच्यावर बघा लवकरात लवकर महत्त्वाची अपडेट सध्या येणार आहे. तर ती अपडेट तुम्हाला नक्की सध्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक जी काही लेटेस्ट अपडेट होती तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली आहे. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल, लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तर या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.